नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पहिल्यांदाच तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आजची आपली रेसिपी आहे श्रीखंड आणि पुरी. तर श्रीखंड आपण घरीच बनवते. तर चला आपण बघूया काय काय घेतले श्रीखंड आणि पुरी बनवायसाठी. तर अर्धा लिटर दही घेऊन मी रात्रभर असं बांधून ह्या कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवलं होतं आणि ह्याचं आपल्याला आता श्रीखंड बनवायचं आहे. हे बघा, हे असं आपल्याला पाहिजे तसं हे करून भेटलेलं आहे. ह्याचं श्रीखंड बनवायचं आहे आपल्याला. त्याचं साहित्य मी दाखवते. हे काजू बदाम पिस्ता हे घेतले थोडे, वेलची पावडर घेतले आणि ही पिठी साखर घेतले. ही पिठी साखरच ह्याला वापरतात. आणि आपल्याला पुऱ्या बनवायच्या, त्यासाठी मी 1 कप पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, असं चाळून घेतलं आहे. आणि मला बारीक रवा 1 चमचा त्यामध्ये टाकायचा आहे. 1 चमचा बेसन घेतलं आहे आणि थोडी साखर घेतली. आता आपण पहिल्यांदा श्रीखंड बनवून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर आता पहिले आपण श्रीखंड करून घेऊया. तर हे मी एक चाळण घेतले. हे बघा, ह्या चाळणीमध्ये हे टाकलेलं आहे, म्हणजे काही गाठी बिटी राहणार नाही. आणि चमच्याने आपल्याला असं हे दही असे मॅच करून घ्यायचं आहे चाळणीवरती, म्हणजे एकदम खाली मऊ पडेल, तिथं गाठी वगैरे राहणार नाहीत. तर हे बघा, मी सगळं दही असं गाळून घेतलेलं आहे. हे बघा, आणि असं आपल्याला मऊसूद असं हे दही भेटलेलं आहे. तर पहिलंच आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. ही साखर मी पिठी साखर घेतली आणि ते 5 चमचे घेतलेत. हे दही आपले श्रीखंड एकदम घट्ट होणार आहे. बाहेरून आणण्यापेक्षा आपल्या घरी केलेलं चांगलं असतं ना, आणि ते पण आपण पोटभर खातो. आता हे ड्रायफ्रूट घेतलेत ना, ते पण टाकून घेते त्याच्यामध्ये. काजू, बदाम, पिस्ता आणि वेलची पावडर. ह्याच्यामध्ये थोडा मी कलर टाकलाय. हे बघा, आता हे आपण असंच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला जर आणखी दुसरा कसला कलर टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे होता तो कलर मी टाकलाय, म्हणजे तो खायचाच कलर आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवून घेते. तर श्रीखंड बनवायला मी 5 चमचे घेतली होती साखर, पिठी साखर ह्या चमच्यानी. तर मला 4 चमचे लागले, 1 चमचा उरलेला आहे. आणि आता आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करू. तर इथे मी 1 कप पीठ घेतले आहे. थोडं आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि 1 चमचा मी बारीक रवा टाकणार आहे. आणि बेसन घेतलेला 1 चमचा आणि साखर टाकली थोडी. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर दरवर्षी आपला गुढीपाडवा असला म्हणजे श्रीखंडपुरी होतेच. बाहेरून श्रीखंड आणण्यापेक्षा घरी बनवलेलं चांगलं असतं, पोरं पण खातात आवडीने मस्त. 70-80 रुपये द्यायच्यावरच आपलं घरी पटकन होतं. अर्धा चमचा मी कच्चं तेल टाकून घेतलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला थोडं घट्टसरच मळून घ्यायचं आहे, पातळ नाही करायचं, नाही तर पातळ केलं तर पुरी आपली एकदम कडक होते आणि मऊ पडते लगेच. तर हे बघा आपलं पीठ मळून झालंय, एवढं टाईट मी मळून ठेवलंय. आता ह्याला आपण अर्धा तास असं झाकून ठेवूया. तर आपला अर्धा तास झालेला आहे, आपण बघूया आपलं पीठ झालं काय. हे बघा आपलं पीठ एकदम मस्त नरम झालेलं आहे. त्याला थोडी मालिश करून घेऊया आणि आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करू. तर हे पिठाची मी 2 मिनटं अशी मालिश करून घेतले. गॅस पेटवला, तेल गरम करत ठेवलंय. आता आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. हे एवढे गोळे करून घेते मी. हे बघा आपले गोळे करून झालेत. मी आता पुऱ्या बनवायला सुरुवात करते. तेल पण आपलं गरम करत ठेवलेलं आहे मी. तर हे बघा आपलं तेल गरम झालंय. मी याच्यामध्ये एक पुरी टाकले. हे 2-3 घेतलेत लाटून आणि तळते. हे बघा कशा फुगतायत पुऱ्या आपल्या. तर या बघा आपल्या सगळ्या पुऱ्या बनवून झाल्यात. मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही जर पुऱ्या बनवल्या ना, तुमच्या पण पुऱ्या अशाच टम्म फुगतील आणि नरम पडणार नाही. ह्या बघा गॅस मी बंद करून घेते. पुऱ्या आपल्या झाल्या सगळ्या बनवून. येत्या गुढीपाडव्याला तुम्ही पण घरच्या घरी असंच श्रीखंड बनवा, श्रीखंड पुरी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.